नमस्कार. आता मकर संक्रांतीचं सीझन चालू आहे, तर घरोघरी लाडू बनवले जातात. तर आम्ही सुद्धा आज लाडू बनवणार आहोत, तिळाचे तिळगुळ लाडू. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे तीळ. हे सफेद तीळ घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता, तुम्हाला किती लाडू करायचे आहेत. शेंगदाणे, आता दोन प्रकारचे गूळ असतात, एक सेंद्रिय गूळ आणि हा चिक्की गूळ. तर मी चिक्की गूळ घेणार आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा साईडला ठेवला आहे. आता मी तुम्हाला तीळ आणि शेंगदाणे भाजून दाखवते आणि गूळसुद्धा चिरून घेते. अशा प्रकारे सगळा गूळ चिरून घेतला आहे, पाहू शकता. आता हा ॲक्च्युली चिक्की गूळ असल्यामुळे तुम्हाला चिकट चिकट दिसतो आहे. तसेच तीळ भाजून सुद्धा घेतलेले आहेत, पाहू शकता किती छान खरपूस भाजून झालेले आहेत. शेंगदाणे सुद्धा मी भाजून दाखवते. शेंगदाणेही भाजून घेतले आहेत, ते आता अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत. याची जी साल आहे ती पूर्ण काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही सगळी साल काढून घेतलेली आहे, साल सुद्धा बाजूला काढली आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा प्रकारे बारीक करून घेतला आहे, ना जास्त बारीक ना जास्त जाड, मीडियम असं केलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये भाजलेले तीळ ओतून घेऊया. आपण तीळ टाकून घेत आहोत. आता हे सगळं आपण मिश्रण मिक्स करूया. साईडला आपण गूळसुद्धा वितळायला ठेवूया. आता गॅसवरती आपण कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊया, जास्त नाही टाकायचे, थोडंच. गूळ तेलात ह्याच्यासाठी टाकायचे कारण लाडू छान कुरकुरीत होतात. पूर्ण आता वितळून घेऊया आपण. पाठी माझ्या बाळाची थोडी मस्ती चालू आहे, रडणं चालू आहे त्याचं सकाळ सकाळी. तुम्ही पाहू शकता हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की गूळ वितळत आलेला आहे छान असा. हलवतही राहायचे नाही तर गूळ जळण्याची शक्यता असते. पाहू शकता छान असं वितळलेलं आहे. आता हे तयार झाला की नाही झाला हे कसं चेक करायचं तुम्हाला दाखवते. आपलं गूळ वितळून तयार कसं झालं हे चेक करायचं असेल तर वाटी घेतली आहे, वाटीमध्ये थंड पाणी, थंड म्हणजे आपलं जे नॉर्मल पाणी असतं ते, आता चमच्याने, त्याच चमच्याने आपण पाण्यामध्ये तो ड्रॉप टाकणार आहे.
आता आपण तयार झाला की नाही हे कसं ओळखायचं, तर जे वाटीमध्ये तुम्ही हे टाकलेलं आहे गूळ, तो जर जमा झाला तर समजून हे बघा जमा होतोय, म्हणजे गूळ तयार झाला. जर गूळ तयार झाला नसेल, गुळाचा पाक तयार नसेल झाला तर ही गोष्ट एकजीव होत नाही. ही इझी टेक्निक आहे ओळखण्याची. तर आपला पाक तयार झालेला आहे, आपण गॅस बंद करून घेऊया. गूळ तयार झालेला आहे, आता आपण ओतून घेऊया ह्याच्यात. कढईत आपण सगळं ते सारण टाकून घेऊया. ही प्रोसेस पटापट करायची आहे, नाहीतर गूळ काळा पडेल आणि जळेल. छान हलवून घ्यायचं.
असं तयार
पाहू शकता आता मिक्सिंग करणं चालू आहे. हे एकसारखा हात चालवत राहायचं आहे, कारण गूळ सगळीकडेच, म्हणजे जो गुळाचा आपण पाक केलेला तो सगळीकडेच लागला पाहिजे. आणि हे गरमागरमच त्याचे लाडू करून घ्यायचे आहेत, कारण थंड झाल्यानंतर तो वळणार नाही. आता हे मिश्रण आपण बाहेर आणलेलं आहे, ह्याचे आपण लाडू वळून घेऊया आणि हाताला चटकाही बसू नये आणि चकाकी येण्यासाठी पण हाताला तूप लावून घेऊया. आता आपण हाताला तूप लावून घेऊया. पाहू शकता आता आपण लाडू वळून घेऊया त्याचे. पाहू शकता छान अशा प्रकारे आपण सगळेच लाडू वळून घेऊया. अशा प्रकारे लाडू बनवलेले आहेत. पाहू शकता किती छान छान लाडू होत आहेत. आता एवढ्या लाडवांमध्ये तुम्हाला एवढूसाच लाडू दिसतोय, तो केला आहे माझ्या छोट्या विहानने. पाहू शकता किती क्यूट केला आहे. पाहू शकता तुम्ही विहान किती क्यूट पद्धतीने लाडू करत आहे. बघू शकता गरमही लागत आहे, स्टील तो वळत आहे. Thank you Vihaan. की हे निघत नाही आहे, खूप जास्त कडक झाला आहे. तर आता आपण गॅसवरती परत थोडंसं हलवून घेणार आहोत. गूळ आहे ना तो परत वितळून घेणार आहोत, म्हणजे परत तुम्हाला लाडू करता येतील. बघू शकता अशा प्रकारे वितळून आणलेला आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊया थंड होण्याच्या आधी. अशा प्रकारे आपले सगळे लाडू बांधून झालेले आहेत, पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.